नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viralच्या टॉप 10 हेडलाईन्स.
बांधकाम कामगारांना विविध योजनेच्या माध्यमातून सामाजिक सुरक्षा, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे प्रतिपादन. निधी वाटपात भाजपचे हर्षवर्धन भेगडे, बुचके यांच्यावर फुली, संभाव्य बंडखोरीमुळे अजित पवार गट सावध. गिरीश महाजन माझे पाय धरायचे, आता त्यांना जागा दाखवा, खडसेंची भाजपच्या संकटमोचकावर सनसनीत टीका. येत्या 2 दिवसात आमच्या मागण्यांची अंमलबजावणी करा, त्याशिवाय मागे हटणार नाही, मनोज जरांगे पाटील यांचा एल्गार. पुणे विमानतळाला जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांचे नाव देण्यात येणार, देवेंद्र फडणवीसांनी पुण्यात केली मोठी घोषणा. विधानसभेत काँग्रेसचे काय कुणालाही पाठिंबा नाही, वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर स्पष्टच बोलले, उमेदवारांना वेळ मिळावा म्हणून यादी जाहीर. भाजप आमदारांच्या विरोधात मुख्यमंत्र्यांचे खाजगी सचिव विधानसभा निवडणुकीच्या मैदानात, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा आशीर्वाद मिळाल्याचा दावा. माझ्या 3 पिढ्यांनी शेतीचं बिल, वीज बिल भरले नाही, इंजिनियरला 1000 रुपये दिले की झालं सगळं काम, केंद्रीय राज्यमंत्र्यांनी सांगितला अजब किस्सा. तिकिटासाठी मिंधे गटात 20 कोटीचा रेट, शिंदे दोन नंबरचे धंदे करणारे मुख्यमंत्री, लक्ष्मण हाके यांचा एकनाथ शिंदेंवर हल्लाबोल. दामाजीच्या अर्थसहाय्यात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा मोठा वाटा, माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्याकडून दामाजी कारखान्यावर देवेंद्र फडणवीस यांचे कौतुक.